सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
बाबा, इस दिवाली है द्वारका माई में दिए नहीं जलाओगे?
बच्चों, न मेरे पास तेल है न दिए. क्या हुआ बेटी?
नंदू सेठ ने मुझे तेल नहीं दिया और मुझे गाली भी दी.
ओह,
हम दिए कैसे जलाएंगे? दिवाली कैसे मनाएंगे?
जरूर मनाएंगे, क्यों नहीं मनाएंगे? जब तुम्हारी श्रद्धा के आंसू इस पानी में मिल गए हैं, तब इस पानी से भी दिए जलेंगे.
पारंपरिक.
माझं नाव योगेश जनार्दन भोईर. मी ऐरोली कोलीवाड्यामध्ये राहतो. अ, आजोबांच्या वेळापासून आम्ही इकडे गणेश उत्सवाची स्थापना करतो. त्या स्थापनेमध्ये सगळे घरातले वा म्हणजे आजोबा, आजी, काका, काकी, आई, बहीण, भाऊ, माझे मामा, मामी हे सगळे एकत्र येऊन आम्ही खूप अ, गणेशोत्सव हा साज म्हणजे उत्साहाने साजरा करतो. ज्या आईची इच्छा होती ती द दरवर्षी शिर्डीला चालत जाते. तर यावर दोन ग- कोरोनाच्या काळामध्ये दोन वर्ष झाले तिला जाता काही आले नाही. तर इच्छा अशी होती का आपण द्वारकामाईचं जे साईबाबांचं दर्शन आहे ते तिला घेता यावं आणि अ, घरोघरी लोकांना पण घेता यावं. त्यासाठी माझ्या भावाने जी संकल्पना अ, योजली.